भारतातल्या ज्या मुली पाकिस्तानमध्ये जातात त्यांनी हा व्हिडिओ बघा की तिथे नवऱ्यावर प्रेम. बिहारमध्ये गेल्या दहा वर्षापूर्वी एका महिलेचा नवरा हरवला होता. आता दहा वर्षानंतर तिचा नवरा सापडला. सोशल मीडियावर या महिलेचा आणि तिच्या पतीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. तब्बल दहा वर्षानंतर नवरा सापडल्याने त्या महिलेला अश्रू अनावर झाले. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. रडता रडता तिचे भान हरपले. महिला उपचारासाठी बलिया येथील रुग्णालयात पोहोचली. त्यावेळी महिलेला तिचा हरवलेला पती सापडला. पतीची अवस्था पाहून महिलेला अनावर झाले. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की त्याची अवस्था पाहून पत्नीच्या डोळ्यात पाणी आलंय. तिच्या डोक्यावरून हात फिरवत आहे. दहा वर्षा नवऱ्यापासून वेगळं राहणं तिच्यासाठी खूप अवघड होतं, पण कुठेतरी नवरा चुकत आहे. एकीकडे मुलाबाळांना पती पत्नीला सोडून अनेक लोक जात आहेत. थेट पाकिस्तानमध्ये एक महिला मुलाला आणि पत्नीला सोडून गेल्याची घटना घडली. खरंच या महिलेच्या प्रेमासाठी सलाम केलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.